Airoli Varta, आरसा समाजाचा.
विधानसभा निवडणुकीत ऐरोली मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार गणेश नाईक यांनी प्रचारात आघाडी घेतलेली दिसत आहे. गणेश नाईक यांनी ऐरोली विधानसभा क्षेत्रात केलेल्या कामाची दखल घेत मतदार देखील गणेश नाईक यांनाच कौल देतील असं काहीसं चित्र दिसून येत आहे. ऐरोली गाव कोळीवाडा सेक्टर 19 येथे समाजसेवक नरेंद्र कोटकर यांच्या घराजवळ फक्त ग्रामस्थ म्हणजेच ऐरोली गावातील प्रत्येक कुटुंबातील ग्रामस्थांनी गणेश नाईक यांना समर्थन देण्यासाठी उपस्थिती दर्शवली. यावेळी गणेश नाईक यांच्या प्रचार रॅलीत फटाक्यांची आतिषबाजी करत प्रचार रॅली काढण्यात आली. तसेच बँजोच्या तालावर गणेश नाईक यांनी निशाणी असलेले फलक घेऊन घोषणा देत गणेश नाईक यांचा जोरदार प्रचार करण्यात आला. यावेळी नरेंद्र कोटकर, वैशाली पाटील, उषाताई पाटील, हर्षाली कोटकर, जयेश पाटील, द्वारकानाथ पाटील, धनाजी पाटील, वैभव कोटकर, संजय सुतार, राजेंद्र पाटील, कल्पना सुतार, राम कोटकर, नामदेव पाटील या रॅलीत सहभागी झाले होते. ऐरोली गाव तसेच आजूबाजूच्या परिसरातील मतदार नागरिक देखील गणेश नाईक यांना सुरक्षित ऐरोलीकरिता निवडून देणार अशा प्रतिक्रिया देत होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आदरणीय माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या प्रचारार्थ आज ऐरोली गावात आम्ही ही प्रचार रॅली काढली होती आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार गणेशजी नाईक साहेब यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी ही ग्रामस्थांची इच्छा आहे. आणि म्हणून आज आम्ही उषाताई पाटील, हर्षाली कोटकर, श्याम कोटकर, नरेंद्र कोटकर, जयेश पाटील आणि स्वतः मी, आम्ही सर्वांनी मिळून आणि आम्हाला मार्गदर्शक म्हणून सुतार साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही आज प्रचार रॅली आम्ही पूर्ण अशी म्हणजे संपूर्ण ऐरोली गावातून ही प्रत्येक गल्लोन गल्ली आम्ही बँड बाजा तसेच म्हणजे फटाक्यांची आतषबाजी आणि करून आणि संपूर्ण स्थानिक आम्ही सर्व ग्रामस्थ ह्या रॅलीमध्ये उतरले होते. कारण प्रत्येक ग्रामस्थाचं एकच म्हणणं आहे की आदरणीय गणेशजी नाईक साहेबच निवडून आले पाहिजे. कारण की जर आज त्या आपल्या म्हणजे नवी मुंबईमध्ये जर शांतता नांदायची असेल तर आपल्याला हेच उमेदवार निवडून द्यायचे आहेत. आणि म्हणून खरोखर आम्ही जनतेला आवाहन केलं, संपूर्ण प्रत्येक कुटुंबातील व्यक्ती आज ह्या रॅलीमध्ये सामील झाली होती. एवढी प्रचंड अशी उत्स्फूर्तपणे ही रॅली झाली तर खरोखरच आम्हाला खरोखरच आज ग्रामस्थांचा अभिमान वाटला की आज आपला गणेशजी नाईक साहेब जो आपला आहे आणि त्याच्यासाठी हे ग्रामस्थ ऐरोली गावातले उतरले आणि ह्या रॅलीमध्ये प्रत्येक स्थानिकच होता. आम्ही म्हणजे इतर सुद्धा गावामध्ये वोटर आहेत, परंतु आम्ही फक्त आणि फक्त स्थानिकांना सांगितलं होतं की आपण फक्त स्थानिक लोकांचीच ही रॅली काढायची आहे. आणि आज खरोखरच म्हणजे ही रॅली आम्ही म्हणजे पूर्णपणे संपूर्ण अशा म्हणजे वार्डामध्ये फिरून, संपूर्ण ऐरोली गावामध्ये फिरून आणि उत्स्फूर्तपणे असा हा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि या वार्ड क्रमांक 11 मधील या ऐरोली गावातील ग्रामस्थांना मी असं आवाहन करते की येणाऱ्या 20 तारखेला, 20 नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचं 2 नंबर बटन दाबून, कमळ या निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब या ऐरोली विधानसभा 150 मतदारसंघातून उभे आहेत आणि आमचे मार्गदर्शक या नवी मुंबई नगराची तोफ माननीय आनंदजी सुतार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ऐरोली कोळीवाड्यामध्ये एक रॅलीचं आयोजन करायचं ठरवलं आणि त्याच्या माध्यमातून वैशालीताई पाटील असेल, उषाताई पाटील असेल, श्यामभाई कोटकर असेल, हर्षलाताई कोटकर असतील, नरेंद्र, मी स्वतः नरेंद्र कोटकर, आम्ही सर्वांनीच मोठ्या उत्साहाने या रॅलीमध्ये सहभाग घ्यावा आणि ऐरोली कोळीवाड्यातील लोकांना सुद्धा आमचे जे गाव आहे ते ऐरोली कोळीवाड्याचं गाव आहे, त्या गावातून प्रत्येक गावातील नागरिकाला, राहणाऱ्या प्रत्येक माणसाला स्वाभिमान आहे की आमचा आगरी कोळ्यांचा नेता आदरणीय गणेशजी नाईक साहेब आहेत आणि त्यांना आज आमच्या मताची सर्वात जास्त जास्त आम्हाला मतदान देऊन त्यांना विधानभवनात पाठवायचं आहे असं आम्ही ठरवलं होतं. आणि त्याचं आयोजन आम्ही माझ्या सेक्टर 19 ऑफिसपासून सुरुवात केली. याची रचना आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र बसून आखली गेली आणि साहेबांचं जे काम आहे, आज आपण पाहिलं गेलं तर इकडचे रस्ते, उद्यानं जर आपण पाहिलं तर गेले 20 वर्षापासून घरपट्टी, पाणीपट्टी वाढली नाही. आपल्याला माहिती असेल का, ज्येष्ठ लोकांना बस सेवेचं मोफत हे साहेबांचं नेहमी पाठपुरावा करून आज आपण बघितलं विरंगुळा केंद्र बनवलेलं आहे ज्येष्ठांसाठी. सर्व जाती, धर्म, पंथाच्या लोकांना एकत्र घेऊन जाणारा नेता हे आदरणीय गणेशजी नाईक साहेब आहे आणि त्यांना आम्हाला पुन्हा मोठ्या जोशाने विधानभवनात पाठवायचं आहे. आणि त्यासाठी या ऐरोलीच्या आमच्या कोळीवाड्यातील लोकांना जागृत करण्यासाठी, त्याच्यामध्ये एक जोश होण्यासाठी आम्ही रॅलीचं आयोजन केलं आणि मोठ्या उत्साहाने या ऐरोली कोळीवाड्यातील सर्व कोळी लोक असतील, महिलाताई वर्ग असेल, तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ लोक असतील, सर्वांनी मोठ्या उत्साहाने इथं भाग घेतला. सर्वांचं कुटुंब या ठिकाणी उतरलं होतं आणि सगळ्या जोशाने पूर्ण संबंध आम्ही गल्ली गल्ली भागातून पूर्ण संबंध साहेबांची रॅली काढली. त्यातून आम्हाला चांगला प्रकारचा प्रतिसाद मिळाला आणि आम्हाला हा विश्वास आहे की आदरणीय गणेश नाईक साहेब हे येणाऱ्या विधानभवनामध्ये पुन्हा जातील आणि विजयाची 23 तारखेची रॅली आम्ही अशाच पद्धतीने आम्ही पुन्हा काढू, हा विश्वास या ठिकाणी देतो आणि मी.